सो तर guys, today's we are going to festival Karjat. So चला बघूयात आपण कसं काय होतं आणि काय काय आज.
डोक्यात ठेवून दाखव, डोक्यात ठेवून दाखव ना. आता सो आता आम्ही जत्रेत पोहोचलेलो आहे आणि आता मंदिरात पाय पडायला चाललोय. सो इथे तन्वी आणि सानूची परत एकदा भांडणं चाललेली आहेत. सानू शांतता घ्यायचंच नाहीये भांडणांच्यात. हे बघा आता ह्यांची कुठं पण जावा भांडणं चालूच असतात. ह्या तिघींना पण आता आम्ही होडीत बसणार आहोत. ह्या खूप ही बघा फेवरेट आत्या मुक्ता दाबणे. बघ आत्या इकडं बघ. मंदिरात पाय पडायला चाललोय आणि खूप गर्दी वाटते.
सो तर तुम्हाला माहितीच असेल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या कर्जत दहिवलीमध्ये जत्रा भरली आहे आणि ऑफकोर्स खूप छान पद्धतीचं डेकोरेशन असतं दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे आहे विठ्ठल मंदिर आणि ह्या विठ्ठल मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात आणि आता ह्या निमित्तानेही वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम होत असतात. तर चला तर हे आहे ओव्हरऑल आपलं विठ्ठल रखुमाई मंदिर आणि आता आपण बघूयात ह्या वर्षीचं डेकोरेशन कसं आहे. सो चलो let's go. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं पद्धतीचं सादरीकरण केलं आहे आणि संपूर्ण मंदिर लाईटीच्या प्रकाशाने अगदी तेजोमय झालेलं आपल्याला दिसून येत आहे. So yeah let's back to the point. तर चला आपण बघूयात आता पूर्ण संपूर्ण कसं काय आहे ते. आणि मी तर फर्स्टली पाळण्यातच बसणार आहे जास्त करून. सो चला.
सो इकडे सगळे पाळणे आहेत आणि इथं पूर्ण पाळणेच चालू आहेत. इकडे सगळे सेल आहे.
ए दहा रुपयाचे ना, चमचम चमचम काहीतरी इकडे असं
इथे सगळे गॉगल्स आहेत. सो मयूर दाबने आलेले आहेत.
एंट्री झाली का?
त्यां- मग काय थांबतच नाहीयेत.
सगळ्या बायांचा गेल्या. सौरभ.
बघू शकतो इथे किती गर्दी झालेली आहे. दहा रुपये म्हणून खूप गर्दी झाली इथे.
छपरी लोकच कमिंग.
तुम्ही बघू शकता इथे खूप गर्दी झालेली आहे. तनू चल. आता आम्ही मोठ्या पाळण्यात चाललेलो आहोत. एक्साइटेड.
गाईस, तुम्ही बघू शकता अशी आम्ही इथे आकाशपाळण्यात बसलो आणि ते साईडलाच उल्हास नदी आहे आणि दरवर्षी आम्ही बसतो त्यामुळे ही बघा अशी नदी आणि हा पाळणा असा हलतोय. व ताजगी है. थोडी तरी भीती वाटतेच ऑब्विसली. अँड
सो एक्साइटेड.
अरे कहना क्या चाहते हो?
सो तर गाईज, आता आम्ही बसलेलो आहोत होडीमध्ये आणि सानू बघा कसली घाबर. दिव्या, दिव्या, इथून खाली गेली मग नको पागल, नाही जाणार, बस सरळ.
नाही तर मग
बस चालले.
या या या.
अरे फक्त तेवढीच भीती आहे का पाळणं हे इथून खाली जाऊ शकतो आपण. चप्पल का सानूची? हा
ए नाही ना, प्लीज असं नको बोलू.
सानू, असं उलटी पण होऊ शकतेस तू.
जा रे गप ना.
केस बांध, केस बांधून घे व्यवस्थित. हा
आणि असं तर पायात गेलं तर माझी चप्पल इथे.
बाबा बाबा, बघितलं ना तू पहिल्यांदाच बसली सानू, रडू नको फक्त नंतर.
तूच रड.
फुस वाटते, फुस वाटते.
जा मिनटा मिनटाला वाढवतायत ते.
काय सानू,
मला असं वाटतं स्वप्नात आहे. खाली उतरलं का पोटात गोळा.
काय बोलते काय फायदा नाही, मजाच नाही काय.
काय माझ्या पण आली, पैसे दिले
सानू काय ए ये लागा व्यवस्थित. सानू उलटे होणार आहे. Are you excited? More excited? I are you excited?
Very excited.
Excited?
अरे काहीच बोलत नाही.
आपण बघूया आमचा ब्रेक डान्स वरचा एक्सपिरियन्स आणि आम्ही तर खूपच एक्साइटेड आहोत ऑब्विसली. आणि सानूचे रिॲक्शन तुम्ही बघाच. आणि अशा प्रकारे पाळणा झालेला आहे चालू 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 चालू. ये आणि ह्या बघा दोघी जणी कशा बसल्यात, दिव्या आणि दीदी. ए हाय करा, हाय. हे उचलू नको, तुझं निघलं ना कठीण.
सानू, हे असं निघलं मग.
नहीं, नहीं, नहीं.
कसं वाटतं सानू?
मजा आया.
तर काय अशा प्रकारे आम्हाला होडी भारी वाटली आणि आम्ही रिटर्न आलो बसायला
परत आलेलो आहोत.
मध्ये. काकी हाय.
वाव, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स पण आहेत तिथे, क्लॉथ्स पण आहेत. वा, मस्त आहेत बघ.
सो या, तर नेहमीप्रमाणे आमच्या रातचा मान आहे हा अं, खेळायचा. तर बघ, तीन सहा सात आठ झाले.
किती आले? अरे देवा.
ए, भेटले, रबर पण नाही भेटले.
काय भेटल्या?
काय?
हा ना वहिनी, दरवर्षी खेळतो हा.
दरवर्षी नाही, दरवर्षी नाही वहिनी.
तू कधी देणार आहे मला खायला?
हावरटे. काय घेते? खेळणी घेते का बाबूला?
हे मस्त आहे बाई, हे घे.
मस्त आहे.
बाबूला हे घ्या ना, ते रिमोट कंट्रोल कार. ठीक आहे, बाहुली घे.
So bye guys, until then bye, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.